ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माणिकराव कोकाटे यांना अटक झाली पाहिजे, अंबादास दानवे. कोर्टाने माणिकराव कोकाटे यांना शिक्षा सुनावली आहे. क्रीडा मंत्री कोकाटेंना सुनील केदार यांना न्याय लावला होता, राहुल गांधी यांना न्याय लावला होता. दुसऱ्या दिवशी त्यांची खासदारकी आणि सुनील केदार यांची आमदारकी गेली होती, जेलमध्ये टाकले होते. कोकाट्यांनी एकदा सदनिका प्रकरणात फसवणूक केली आहे. कोकाटे यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांची आमदारकी आणि मंत्रिपदाचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे. जो न्याय सुनील केदारांना होता, राहुल गांधींना होता, तोच न्याय माणिकराव कोकाटे यांना लावला पाहिजे, अशी मागणी आमदार अंबादास दानवे यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
काय एकवट आहे आणि
तसं मुरुडची निवडणूक होऊन गेलेली आहे, परंतु ज्या पद्धतीनं आमच्यातले गेलेले गद्दार लोक हे बोलत होते की उद्धवजी ठाकरे साहेब काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि म्हणून आम्ही शिवसेना सोडतो, तर तेच काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसल्याचं उदाहरण माझ्याकडे अनेक आहेत, पण मी एक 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 सांगतो. आता उमरग्याचं मी दाखवलं, आता मुरुडचं आहे. उमरग्याचं माझ्या माध्यमातून सगळीकडे आलो होतं, आता मुरुडचं मी सगळ्या तुमच्या समोर आणलेलं आहे. आणि आणखी बरेच आहे. मी महानगरपालिका इलेक्शन या काळात आणखी एक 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 कशा कोणत्या कोणत्या गावात असं झालेलं आहे सगळं आणेल. याचा अर्थ यांना गद्दारी करायची होती, यांना सत्ता पाहिजे होती, यांना शिवसेना फोडायचीच होती. बाकी यांना काही काँग्रेसची दुश्मनी नव्हती. जर काँग्रेसशी यांचा विरोध असता तर काँग्रेसने अलायन्स केले असता त्या गावागावात. आणि म्हणून मी हे आधी उमरगा फाईल, आता मी मुरुड फाईल सगळे आपल्यासमोर आणलेली.
क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या न्यायालयात
फैसल्याची गरज नाही, कोर्टाने शिक्षा सुनावलेली आहे क्रीडा मंत्री कोकाटेंना. सुनील केदारांना न्याय लावला होता, राहुल गांधींना न्याय लावला होता. दुसऱ्या दिवशी त्यांची खासदारकी आणि सुनील केदारची आमदारकी गेली होती, सुनील केदारांना जेलमध्ये टाकलं होतं. कोकाटेंनी एका सदनिका प्रकरणामध्ये फसवणूक केलेली आहे, कोकाटेंना अटक झाली पाहिजे आणि आमदारकी आणि मंत्रीपद, मंत्रीपद गेलं म्हणजे आमदारकी आणि मंत्रीपद या दोन्हीचा राजीनामा इमिजिएट घेतला पाहिजे. जो न्याय सुनील केदारांना होता, जो न्याय राहुल गांधींना होता, तोच न्याय माणिकराव कोकाटेंना लावला पाहिजे.